वसुंधरा दिन आपण महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा केला. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व आमच्या नेत्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या आवाहनानुसार आपण 7 दिवस राज्यभर हा वसुंधरा दिन, पर्यावरण बचाव सृष्टी सजाव या निमित्ताने आम्ही फुलं फुलाची पाकळी म्हणून भगवानगडाच्या पायथ्याशी असलेला पाणवठा, जो पशुपक्ष्यांसाठी असेल, वन्यजीवांसाठी असेल, एक प्रतिकात्मक संदेश आम्ही आमच्या देवनाथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेने देऊ इच्छितो. या निमित्तानं जो काही संदेश ताईंनी आम्हाला दिला की आपल्या परीने आपण खारीचा वाटा उचलला पाहिजे, ही जीवसृष्टी वसुंधरा, आपण जे भारतीय आहोत सर्व जे म्हणतो की वसुधैव कुटुंबकम, सर्व समग्र सृष्टी ही आपली कुटुंबाप्रमाणे असली पाहिजे. म्हणूनच या जैविक घटकातील प्रत्येक घटक हे या सृष्टीमधला महत्त्वाचा आहे. मग ते कीटक असतील, मुंग्या असतील, काय जे जैविक प्राणी असतील, त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही देवनाथ फाउंडेशनच्या वतीने या पाणवठ्यामध्ये पाणी सोडलं आहे. आशा करूयात की हा संदेश, ही प्रेरणा राज्यभरातील अनेक युवक घेतील आणि खऱ्या अर्थाने आपण वसुंधराच्या समग्र संरक्षण संवर्धनासाठी कार्यरत राहू, हीच अपेक्षा या निमित्ताने आम्ही असलेला हा सप्ताह आपण साजरा करत असताना सृष्टीचं संरक्षण संवर्धन करण्यासाठी आज खरवंडी कासारच्या या भगवानगड परिसरामध्ये आम्ही एका हाकेवर फोन केल्यानंतर या गावचे ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ व्यापारी, आमचे मार्गदर्शक रमेश काका अंदुरे, पत्रकार संघ भगवानगड प्रेस क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक दादासाहेब खेडकर, पत्रकार महोदय आव्हाड साहेब, तसेच सकाळचे पत्रकार मित्र अमोल होरणे सर, या खरवंडी नगरीचे ग्रामपंचायत सदस्य ढोले साहेब, त्याचप्रकारे आमचे महादेव जगताप, युवा नेते आणि निलेश लंके प्रतिष्ठानचे प्रमुख मयूरजी काळुसे, आमचे पंकजसाहेब मुंडे गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानचे अनिलजी जवरे, त्याचप्रकारे तपनेश्वर फाउंडेशनचे आमचे कपिलजी बांगर, दीपकजी ढाकणे आदी मान्यवर या ठिकाणी अतिशय कमी वेळेमध्ये उपस्थित राहिले. खरं तर अतिशय दुष्काळी असलेला भाग आणि ऊसतोडणी कामगारांचा पट्टा असलेला, परंतु प्रेरणा देण्यासाठी आम्ही कधी कमी पडत नाहीत, हाच संदेश आम्हाला या निमित्ताने समस्त महाराष्ट्रवासियांना द्यायचा आहे.
टँकर.
कारण देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय पंकज यांनी जे आवाहन केलं की ही वसुंधरा सजली पाहिजे, नटली पाहिजे, आपण कुठेतरी इथं संवर्धन केलं पाहिजे आणि हा संदेश या परिसरामधून आम्ही समग्र राज्यभराला देऊ इच्छितो. कारण भगवानगड हे नक्कीच दिशादर्शक काम नेहमीच महाराष्ट्रामध्ये सांप्रदायिक पद्धतीने भगवान बाबांच्या आदेशानुसार, त्यांच्या पथक्रमानुसार देत आलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे संत एकनाथांनी त्या खैराला, गाढवाला पाणी पाजलं, तीच भूमिका आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी आज घेतलेली आहे. आणि या थोड्याशा छोट्याशा जंगलामध्ये हा पाणवठ्यामध्ये पाणी सोडून येथे असलेल्या वन्यजीवांना आम्ही थोडीशी मदत करण्याचा आमचा छोटा खारीचा प्रयत्न आहे.